आता ज्यावेळेस पानगळा असतो ना त्यावेळेस काय करायचं, हे तुम्ही हाईट घेतली, सेम झालं, सेम ठेवायचं, फक्त काय करायचं 1 इंच वरती घ्यायची. जो स्क्वेअर करणार ना आपण तो काय करायचा, दुसरा चॉक द्या मला जरा. हा 1 इंच फक्त वरती स्क्वेअर करायचा, दिसतं? आणि ह्या स्क्वेअरला इथे 1 इंच आत घ्यायचं, जे की आपण नॉर्मल ह्याला इथे घेत होतो, पानगळ्याला 1 इंच वरती घेतला आणि हा कर्व आपण इथून घेणार आहे. का तर तुम्ही ह्याच्यावरती ह्याच मापावरती जर पानगळा घेतला तर हा डीप होणार, खाली जाणार ना.
अजून खाली.
त्याच्यामुळे काय करतो आपण, फक्त ह्याला 1 इंच आत घेऊन तुम्ही ज्यावेळेस आकार देणार तेव्हा हा घेऊन हा बरोबर असं इथे जाणार. मग काय करायचं, फक्त इथून हा असा पानाचा इथे आकार द्यायचा ह्या पॉईंटला. समजलं? म्हणजे तुमचं चेंज नाही होणार, हे जी तुमची 3ची पट्टी आहे ती नाही चेंज होणार. जर आपण ह्याला गेलो असं तर हे काय होणार, हा अजून खाली जाणार ना, मग ते तुमचं ते डीप होईल जास्त. त्याच्यामुळे 1 इंच वरती घ्यायचं आणि मग ते 1 इंच घेऊन ह्याला असं करायचं, मग ते तिकडे झापायचं. हे फक्त पानगळ्यासाठी. नॉर्मल गोलगळा, पानगळा, स्क्वेअर खूप रेअर चालतो. मग स्क्वेअर चालत असेल तर हे जे तुम्ही आखलंय त्याच्यावरतीच करायचं, चालत नाही स्क्वेअर शक्यतो.
स्क्वेअर नाहीच.
हां, मग त्याच्यामुळे ते करायचंच नाही. आणि दुसरा राहिला तो वाला, हां षटकोनवाला. ठीक आहे, काय करायचं त्याला, हे कितीचं होतं, 10 10 11 आहे ना, ह्याचा मिडल काढायचा. आला मिडल काढला, फक्त इकडे अर्धा इंच बाहेर घ्यायचं त्या मिडलच्या पॉईंटला. मग तुम्हाला काय करायचं, फक्त हा पॉईंट इथून घेतला आणि ह्याला तुमचा बरोबर षटकोनवाला गळा पाहिजे. आणि मेजरमेंटचा ब्लाऊज देताना हा वाला ब्लाऊज दिला तुम्हाला, ठीक आहे. तेव्हा काय करायचं, आता बोटनेक म्हणजे ह्याच्यामध्ये बोटनेक नसतो. बोटनेक जर तुम्ही घेताय तर फ्रंट पण बोटनेक घ्यावा लागतो, पण ब्राईडला आपण फ्रंट नेक वगैरे बोटनेक नाही घेऊ शकत, त्यांना डीपच लागतो फ्रंट नेक. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये बोटनेकला बोटनेक नाही म्हणत, त्याला नॉर्मल गोलगळा बोलतो. आणि आतमध्ये मध्ये असा पॅटर्न असतो फक्त, ठीक आहे. तर त्याचं measurement घेताना काय करायचं, हे तुम्ही हे पॉईंट घेतले, तर तुम्हाला हाफमध्ये दाखवते. हा घेतला, हे तुमचे ऑलरेडी पॉईंट आहेत ना, हा वाला एक पॉईंट आहे, हा वाला एक पॉईंट आहे तुमचा. तर फक्त काय करायचं आहे, हा जो पॉईंट होता ना तुमचा, ह्या पॉईंटच्या ह्या साईडला 1 इंच आत टाकायचं. ठीक आहे, नाही दिसत? दिसला? ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटला 1 इंच घ्यायचं फक्त. ठीक आहे, म्हणजे तुमचं हे नसणार आहे, तुमचा मेन शोल्डर कोणता, हा वाला. ठीक आहे, आणि इथून घ्यायचं 2.5 इंच खाली, 2.5 किंवा 3 घेतलं तरी चालतं, 3 घेतलं तर खूप खाली जातं, शक्यतो 2.5च घ्यायचं. 2.5 घेतलं, ह्याला स्क्वेअर बनवायचा. हा जो इथे स्क्वेअर केला तो इथे करायचा आपल्याला. ठीक आहे, सेम इथून 1 इंच आत आणि ह्याला मग आकार द्यायचा. हा झाला तुमचा बोटनेकचा गळा. ठीक आहे, म्हणजे काय केलं, हा शोल्डर पॉईंटच्या 1 इंच आत घेतलं, इथून 2.5 इंच घेतलं, इथून ह्याला स्क्वेअर केला आणि इकडे ह्याला आकार दिला. आता ही तुमची जेवढी पट्टी ठेवायची तुम्हाला ती तुम्ही ठेवू शकता, हा ना. आता तुम्हाला इथून एवढी पट्टी ठेवायची, ही ठेवायची, ही ठेवली पट्टी. आता ह्या पार्टमध्ये तुम्हाला आकार द्यायचा, जो बोट नेकचा जो ओपनवाला पार्ट असतो किंवा नेट फिक्सिंगवाला जो पार्ट असतो तो इथे द्यायचा. किंवा तसं नसेल मध्ये पॅच करायचं असेल, समज एखादं लोटस वगैरे करायचं तर हा एवढाच टाकायचा आणि मिडलला राधाकृष्ण करायचे, शिवपार्वती करायचे तर मध्ये डायरेक्ट करायचं मध्ये.
लोटस.
ठीक आहे, आणि जर ओपन ठेवायचं मध्ये ड्रॉप शेप, ट्रायंगल, चौकोनी, ड्रॉप, गोल, ते हे सगळं ह्याच्यामध्ये द्यायचं.
हा, ते मध्ये करतात. हा.
मग ह्याच्यामध्ये measurement कसं ठेवायचं, टेम्पलवालं एक, ह्याच्यामध्ये measurement काय करायचं, आता इथं इथली जी बॉर्डर आहे ना, इथली बॉर्डर तुम्हाला इथं कंटिन्यू ठेवायची एवढी, तर इथे अर्धा इंच सोडायचं. जर तुम्हाला बॉर्डर अशी नाही ठेवायची, तुम्हाला जर ती बॉर्डर अशी इकडून कंटिन्यू करायची तर मग गरज नाही, तुम्ही आकार डायरेक्ट इथून घेऊ शकता. पण तुम्हाला ही बॉर्डर वेगळी ठेवायची आणि ही बॉर्डर वेगळी ठेवायची आहे तर मग काय करायचं, इथून पाव इंच, अर्धा इंच वगैरे सोडायचं. अर्धा इंच सोडला म्हणजे तुमची ही बॉर्डर वेगळी होणार आणि ह्या आकाराची बॉर्डर वेगळी राहणार. ठीक आहे, तर त्यावेळेस एवढं सोडला पार्ट, हे दिसते एवढं measurement, ह्याचा मिडल काढायचा.
आणि हे जे मिडलचं माप आहे तेच तुम्हाला काय करायचं आहे, इथे ठेवायचं आहे. या मिडलपासून एवढं हे ठेवलं. ह्या पॉईंटच्या मध्येच तुम्हाला जो पण आकार द्यायचा आहे ह्या 4 पॉईंटच्या मध्येच द्यायचा आहे. समज आता मला टेम्पल करायचं आहे ना, तर टेम्पल करताना मी काय करेन,
हॅलो. हा, आपलं कोणतं लोन होतं संभाजीनगर? आणि 5 वर्षाचं मशीन
ह्या पॉईंटच्या बाहेर नाही गेलं पाहिजे. लईत लई तुम्ही पाव इंच वगैरे बाहेर जाऊ शकता, त्याच्यापेक्षा बाहेर नाही जायचं.
हा.
आकार देता देता कधी कधी आपण बाहेर जातो, त्याच्यामध्ये फक्त पाव इंचच जायचं.
जातो.
जर तुम्ही एवढं बाहेर गेलात तर ते पूर्ण इथपर्यंत जाणार तुमचं असं.
चांगलं नाही दिसत.
ठीक आहे. आता हे दिसताना जरी छोटं दिसत असेल तरी ते बरोबर सेंटरलाच येणार आहे तुमच्या, म्हणजे तुमच्या बॉडीच्या बरोबर सेंटरला राहणार, कारण तुमचा आकार कुठून आहे, हा इथून आहे, तर हे बरोबर ह्याच्या मापातच येतं.
व्हाईटवाले लायसन्स मिळेल का?
जो नेक आहे ना तुमचा ओपन, बरोबर त्याच्या मापातच आलं पाहिजे. इथून कोणताही आकार द्यायचा, समज तुम्हाला गोलवाला पण आकार द्यायचा आहे, तुम्ही गोलवाला पण आकार इथून असंच या पॉईंटला धरूनच असा गोलवाला आकार द्यायचा. ड्रॉप शेप देताना पण तसंच
गोलची जाळी लावायची वगैरे सगळं ह्याच्यात.
हा सगळं सगळं ह्याच्यावरतीच. हे जे पॉईंट्स घेतले ना आपण 4, ह्या पॉईंटच्याच आधीमध्येच तुम्हाला सगळं आकार द्यायचा.
इथेच.
टेम्पल असो, गोल असो, असे स्क्वेअरमधले पण आता येतात. हे वाला आकार टेम्पलवाला शक्यतो चालतो,
हम्म.
चाललंय.
ते त्याच्यामध्ये उलटा टेम्पलवाला पण तसंच.
कटवर्क सर, हा ते हे असं पण असतं ना.
हा उलटवाला टेम्पल ना,
गोल गोल हा.
असेवाले पण असतात. मग तुम्ही इथे झुमके आणि ते असं लावतात तसं. म्हणजे जे पण आकार द्यायचे ते ह्या पॉईंटच्या मध्ये मिडल काढायचा.
मापामध्ये.
काय केलं आपण, लाईनीत आलं,
हम्म.
हम्म.
म्हणजे आपण मिडलपासून हे घेतलं, हे एका लाईनीत आलं ना
हम्म.
बस.
हॅलो,
जर तुम्ही डीप करायला गेला तुम्हाला असं वाटतं अरे बापरे खूप छोटं दिसतं. जेव्हा तुम्ही पीस ओपन करताना ते गोष्ट छोटी दिसतं, पण जेव्हा तुम्ही ते वेअर करता बरोबर त्या सेंटरलाच राहतं.
कलर बिलर
ठीक आहे, त्याच्यामुळे डीप नाही जायचं असं. आता हे सगळं असं आत जायचं बस.
पोपटी कलर, पोपटी.
बोटनेकमध्ये एवढंच पार्ट
नवरीला पुढे नाही शिवायचं ना.
नाही शिवायचं.
बरं बरं, चालेल, सांगा मग.
बोटनेक अशी डिझाईन नाही ना चांगलं, हे असंच घ्यायचं.
हा.
आता हे कसं आहे सेम
हा, गाडीवर सांगा.
हे मेजर नाही समजलं, हे जे ना इथून हे इथून
बरं बरं.
मिडल ना दाखवते त्यांनी.
हा.
आणि तुला ब्लाऊज पीस दिलाय या पॅटर्नचा, नॉर्मल पॅटर्नचा ब्लाऊज पीस दिलाय. मग त्यावेळेस काय करायचं, हे फक्त पॉईंट टाकून घ्यायचे तुला. ते पॉईंट टाकून घेतल्यावरती तुला ह्या पॉईंटच्या, हा पॉईंट दिसतो तुझा, ह्या पॉईंटच्या 1 इंच इथे टाकायचा. ठीक आहे. आणि इथून खाली 2.5 इंच.
घेतला. ह्या 2.5 इंचाला स्क्वेअर बनवायचं आहे तुम्हाला. ठीक आहे. आणि मग इथे 1 इंच आत घेऊन ह्याला आकार द्यायचा. झालं. आता इथून पुढचं हे तुझं सेम पट्टी आहे. ठीक आहे, पट्टी सेम राहते तुझी. त्या पट्टीला पट्टी आपली आपली पट्टी आहे. सेम राहते तुझं. ठीक आहे. आता इथून पुढे ज्यावेळेस बॉर्डर कंटिन्यू करायची, ही वाली बॉर्डर वेगळी आणि तू जो मेन पॅटर्न करते त्याची बॉर्डर जर तुला वेगळी करायची असेल तर तुला इथे काय करायचं, अर्धा इंच खाली घ्यायचं. जर तुला नसेल तसं करायचं, तू डायरेक्ट इथून इथपर्यंतचा मिडल काढू शकतेस तू. पण जर तुला मधली ही वाल्या बॉर्डर आहे ती वेगळी करायची आणि खालची वेगळी करायची, तर मग इथून एवढा मिडल काढायचा. ठीक आहे. समज आपण पॅटर्न घेतला, ह्याला फक्त फोल्ड करायचं. फोल्ड केला हा, ह्या फोल्डवरती इथं मार्क करायचं आणि हे फोल्डचं जे माप आहे ना तेच सेम सरळ ह्या पॉईंट टू पॉईंट ठेवायचं.
तेच.
ठेवलंस की मग तुला जे पण काही ह्याच्यामध्ये आकार द्यायचा आहे ह्या पॉईंटच्या मध्यंतरी द्यायचा. म्हणजे आता समज तुला टेम्पल जरी करायचं झालं तरी तुझं काय जाणार त्या पॉईंटपासून असं सरळ. हो ना, गोलवाला करायचं तर तू गोलवाला पण करू शकतो, ड्रॉप शेपवाला करू शकतो किंवा सरळ असं पण करू शकतो, जे पण काही करणार ते. समजलं? बस काय ह्याच्यामध्ये वेगळं आहे. घरी गेल्यावरती बोटनेकची पहिलं प्रॅक्टिस करा, याचं वेगवेगळं काहीतरी पॅटर्न बघा आणि प्रॅक्टिस करा त्याची. आता ते वाला तर एकदा दोनदा करायचं आणि मला दाखवायचं, ग्रुपमध्ये सेंड करायचं. लय तुमचे लाड झाले, काय फायदी बिडी केलं नाही तुम्ही एक आठवड्यात. ठीक आहे, कंपल्सरी हा, सगळ्यांनी रात्री 2 वाजता पाठवा, पहाटे 4ला पाठवा, कधीही पाठवा. सगळ्यांनी जे प्रॅक्टिस करताय घरातले 4 ते ओटीमध्ये आलेल्या मम्मीचे पीस घ्यायचं आणि त्याच्यावरती प्रॅक्टिस करायचं हा, कारण नंतर खूप प्रॉब्लेम येतो हे करताना. ठीक आहे, हे प्रॅक्टिस करायचं.